आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी भावना प्रकाश राऊत आपणासमोर विषय मांडत आहे, माझ्या स्वप्नातील विकसित भारत. नीलगगन हरित धरा, शुभ्रतेत नाथ धरा. नीलगगन हरित धरा, शुभ्रतेत नाथ धरा. हिमशिखरी किरणांचा तो लाल केशरी गतुरा. हिमशिखरी किरणांचा लाल केशरी गतुरा. चित्र निरखुनी सारे रेखूया, चित्र निरखुनी सारे रेखूया, प्रगल्भ भारताचे निशाण होऊया, प्रगल्भ भारताचे निशाण होऊया. डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी आपल्या गीतातून गौरवशाली भारताची उज्ज्वल परंपरा मांडली आहे. परंतु आज आपल्या या देशात जातीयता, धर्मांधता, भ्रष्टाचार, आतंकवाद, नक्षलवाद यांनी अक्षरशः थैमान घातले आहे. परंतु माझ्या स्वप्नातील विकसित भारत पूर्णपणे वेगळा असेल. स्वप्न पाहते मी एकविसाव्या शतकाची, स्वप्न पाहते मी एकविसाव्या शतकाची, संस्कृती आणि संस्कारी जीवनाची, संस्कृती आणि संस्कारी जीवनाची, तर्का फोडणाऱ्या शत्रूच्या तनमनाची, विज्ञान तंत्रज्ञानाच्या विज्ञान तंत्रज्ञानाची, परिपूर्ण विकसित भारताची, परिपूर्ण विकसित भारताची. माझ्या स्वप्नातील भारतात माझ्या स्वप्नातील भारत पूर्णपणे धर्मावर अवलंबून नसेल, तर प्रत्येक नागरिकाचे मूलभूत हक्क आणि कर्तव्य यावर आधारलेले असेल. माझ्या स्वप्नातील भारत भय, भूक, विषमता मुक्त, तर समता, ममता, बंधुता युक्त असेल. येथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यात ऐक्य असेल. हिंदूंच्या पायाला जखम झाली तर मुस्लिमांच्या हात मदतीला धावतील आणि बौद्धांच्या डोळ्यात अश्रू वाहतील. माझ्या स्वप्नातील भारत माझ्या स्वप्नातील भारत संरक्षणासाठी संरक्षण करण्यासाठी समर्थ असेल आणि त्यासाठी माझ्या आत्मनिर्भर भारत शास्त्राचे दारुगोळा, युद्धनौका दारुगोळा, युद्धनौका, विमान भारतातील भारतात निर्माण करणारा असेल. माझ्या स्वप्नातील भारत माझ्या स्वप्नातील भारतात सैनिक आणि शेतकरी यां यांचा सन्मान असेल. सगळीकडे जय जवान जय किसान हा एकच नारा असेल. माझ्या स्वप्नातील भारतात स्त्रियांवरील अन्याय आणि अत्याचार स्त्रियांवरील अन्याय आणि अत्याचाराला धारा असेल. उलट प्रत्येक स्त्रीच्या स सक्षमीकरणासाठी माझ्या आदर्शकांचा तिला पाठिंबा असेल. माझ्या स्वप्नातील भारतात प्रदूषण नावाची संकल्पना नसेल, कारण यातला प्रत्येक नागरिक पर्यावरण प्रेमी आणि निसर्ग मित्र असेल. मित्रांनो, आर्थिक क्षेत्रात हा माझा भारत देशाची अर्थव्यवस्था आदर्श असेल. प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात पारंपरिक पारंगत व्यक्ती त्या त्या क्षेत्रातील मंत्री असेल. मंत्रीच म्हणजेच काय? शेतकरी हाच कृषी मंत्री असेल, तर सैनिक हाच संरक्षण मंत्री असेल संरक्षण मंत्री असेल.
ह्या विषयाचा शेवट करताना मी महाकवी कालिदास यांनी म्हटलेले महाकाव्य म्हणते. विना विद्या विना गीतम, विना विद्या विना गीतम, विना रामायण कथनम, विना काली विना कवी कालिदास, भारतम भारतम भारतम. धन्यवाद.